कोन पनवेल गिरणी कामगार संकुल एकता समितीचे पदाधिकारी यांनी म्हाडा अध्यक्ष श्री मिलिंद बोरीकर तसेच कार्यकारी अभियंता श्री अंकित मोसे यांची भेट घेतली. या भेटीदरम्यान संकुलातील पाण्याचा तुटवडा, पाण्याची नादुरुस्त पाईपलाईन, पाणी टाक्यांची गळती, लिफ्टची नादुरुस्ती आणि कमकुवत देखभाल, अत्यावश्यक वीज पुरवठा यंत्रणेची नादुरुस्ती, रस्त्यावरील खड्डे, परिसरातील वाढते गवत, कचऱ्याची न होणारी विल्हेवाट, सार्वजनिक सुविधांचा अभाव आणि यासह भरमसाठ आकारण्यात येणारा देखभाल खर्च आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी देखभाल खर्च माफीचा आदेश दिला असतानाही अजून सरकारी आदेशाची वाट का पाहायची, या आणि अशा अनेक विविध समस्या व अडचणींवर सविस्तर चर्चा करण्यात आली. चर्चेअंती समितीतर्फे म्हाडाला 2 महिन्यांचा शेवटचा अल्टिमेटम देण्यात आला असून आमच्या समस्या 2 महिन्यात सोडवाव्यात, अन्यथा आम्ही म्हाडाला परत चाव्या देऊ आणि नुसत्या चाव्या परत करणार नाही तर आमचे भरलेले पैसे सव्याज ताबडतोब परत करावे लागतील, असे स्पष्टपणे समितीचे अध्यक्ष श्री गणेश सुपेकर यांनी इशारा दिला आहे. जर 2 महिन्यात याबाबतीत सकारात्मक निर्णय आला नाही तर म्हाडा अधिकाऱ्यांना कोन पनवेल संकुलात फिरू देणार नाही, शिवाय त्यांना म्हाडामध्ये घेराव घालून आंदोलन करण्यात येईल, असा सज्जड इशारा आज समितीचे कार्याध्यक्ष डॉक्टर संतोष सावंत दिला आहे. संकुलातील सर्व सभासदांनी एकजुटीने उभे राहावे हीच विनंती. कोन पनवेल गिरणी कामगार संकुल एकता समिती.
आज कोन पनवेल गिरणी कामगार संकुल एकता समितीच्या वतीने म्हाडा येथे म्हाडाचे अध्यक्ष मिलिंद बोरीकर साहेब आणि कार्यकारी अभियंता मोसे साहेब यांच्यात भेट घेण्यात आली. कोन पनवेल येथील संकुलामध्ये गिरणी कामगारांना जी घरं देण्यात आलेली आहेत, त्या घरांची आणि परिसराची असणारी संपूर्ण दुरावस्था, पाण्याचा गंभीर प्रश्न, लिफ्टची व्यवस्था, आजूबाजूचा परिसर इत्यादी प्रश्नांवरती आज सखोल चर्चा करण्यात आली. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी कोन पनवेल गिरणी कामगारांचा 2 वर्षाचा मेंटेनन्स माफ केलेला आहे, त्याचा GR अद्याप आलेला नाही आहे, त्याविषयी या चर्चा करण्यात आली. याबद्दल होणारी दिरंगाईवरती संपूर्ण कोन पनवेलच्या गिरणी कामगारांनी नाराजी व्यक्त केली असता गणेश सुपेकर साहेब यांनी मिलिंद बोरीकर साहेब यांना आज सज्जड दम दिलेला आहे की येत्या 2 महिन्यात आमची जर का सर्व कामे पूर्ण झाली नाहीत तर आम्ही तुम्हाला चाव्या परत करू, आम्हाला आमचे भरलेले पैसे व्याजासह तुम्हाला परत करावे लागतील. येत्या 2 महिन्याचा हा अल्टिमेटम कोन पनवेलच्या गिरणी कामगारांकडून म्हाडाला आज देण्यात आलेला आहे आणि आम्हाला आशा आहे की येत्या 2 महिन्यामध्ये म्हाडाकडून आमची सर्व कामं मार्गस्थ होतील. धन्यवाद.